वाल्मिक कराड विरोधात सेना आक्रमक, साक्री येथे पोस्टरला जोडे मारो आंदोलन. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड विरोधात शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली. आज शिवसेना कार्यालयापासून तर गोल्डी चौकात वाल्मिक कराडसह आरोपींच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. प्रसंगी जोरदार घोषणाबाजी केली. या हत्येप्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करीत निवेदन प्रशासनास देण्यात आले. शिवसेनेचे तालुका प्रमुख पंकज मराठे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख राजधर देसले, विधानसभा संघटक संभाजी अहिरराव, तालुका प्रमुख पश्चिम दहिवेल अमोल सोनवणे, आदिवासी आघाडी तालुका प्रमुख गोविंदा सोनवणे, युवा सेना तालुका प्रमुख अजय सोनवणे, साक्री शहर प्रमुख राहुल भोसले, माजी नगरसेवक बाळा शिंदे, माजी नगरसेवक गणेश सूर्यवंशी, सुरेश सोनवणे, युवा सेना उपतालुका प्रमुख संदीप शेवाळे, दहिवेल शहर प्रमुख उदय माळी, पिंपळनेर शहर प्रमुख चंदू गवंदे, युवा सेना रोहित दहिते, सदस्य नितीन ठाकरे, चेतन सोनवणे, शाखा प्रमुख स्वप्नील वाणी, मयूर भांबरे, विश्वनाथ सोनवणे, युवा सेना शहर प्रमुख अजय सोनवणे, राहुल पवार, आनंद महाजन, गणेश माळी, विवेक कोडी, मयूर सोनार आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. ब्युरो रिपोर्ट साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.
स्वर्गवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीत क्रूर हत्या झाली आणि जे व्हिडिओ आणि जे पिक्चर का दोन दिवसापूर्वी व्हायरल झाले, त्याच्यावर शिवसेनेचे प्रमुख नेते, मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या आदेशाने या क्रूर हत्येचा संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसैनिक मोठ्या प्रमाणावर या निषेध व्यक्त करताय. संबंधित वाल्मिक गुन्हेगार वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशी फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने संपूर्ण शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसैनिकांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या परिवाराला न्याय मिळावा आणि जे असे दहशत पसरवता फक्त बीडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर अशा सर्व गुंडगिरीला आळा बसायला पाहिजे. यासाठी हा मोर्चा आणि हा निषेध जोडे मारो आंदोलन आज शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने आज करण्यात आला आणि आम्ही सर्वजण या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि याच्या फाशी लवकरात लवकर व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.